तर मित्रांनो नमस्कार, कसे आहात सगळे? हा माझा आता मागच्या आठवड्यातला हा ब्लॉग काही केला नव्हता, ह्या आठवड्यात ब्लॉग करावा म्हटलं. आज पंधरा ऑगस्टच्या दिवसानिमित्त मी काळेपडळ आणि होळकरवाडी आणि हंडेवाडी या भागामध्ये आपलं फ्लॅग होस्टिंग करून आलोय. आता नेहमीप्रमाणे जे आपलं गोशाळा आहे त्या गोशाळेमध्ये जरा थोडंसं लक्ष द्यावं म्हटलं आज. तर आपण जाणार आहोत, अशा ठिकाणी जाणार आहोत तुम्हाला कळलंच आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तर तुम्ही समजून घ्या. आजचा हा ब्लॉग खरंच खूप इंटरेस्टिंग असणार आहे, हा तुम्ही सर्वांनी नक्की बघायचा आणि शेवटपर्यंत बघायचा. चला धन्यवाद. तर अशा पद्धतीनं चाललेलो आहे, घरातलं सगळं आवरलंय. तर चला बघूया आपण कशा पद्धतीने आपला पुढचा अख्खा दिवस जाणार आहे. आता ज्या ठिकाणी जाणार आहे त्या ठिकाणी खरंच अतिशय निसर्गरम्य असं ठिकाण आहे. चला तर बघू. घरापासून शॉर्टकट मारला जरा, जे एस पी एम कॉलेज लागतं आमच्या इकडे जाताना त्याला, तर त्या जे एस पी एम कॉलेज बंद चाललंय. कॉलेज बंद आहे सध्या पंधरा ऑगस्टमुळं, पण ठीक आहे. चला आपलं ठिकाण जवळच येतंय, बघू काय होतंय ते, काय चाललंय ते बघू. मित्रांनो आज काही हिमालय घेतली नाही, जरा मग असे म्हटलं की जरा आज विदाऊट गिअर म्हणजे स्कूटीसारखी गाडी वापरावी, तर बायकोची गाडी घेऊन आलो. तर ह्या ठिकाणी टेम्पो हा आमच्या मामाचा दिसतोय, जे आपल्या मंदिरासाठी अतिशय कष्ट घेतात. त्याच्यानंतर तुम्ही जर बघितला, हे आहे आपल्या जे एस पी एम कॉलेजच्या पाठीमागचं फॉरेस्ट. मध्येच आतमध्ये काय आहे ते बघायचं आपल्याला. चला पुढे. हा, गेल्या आठ दहा वर्षानंतर ना तर फायनली मित्रांनो आपण ह्या फॉरेस्टमध्ये आलेलो आहे. ही झाडं ह्या फॉरेस्टमध्ये ना वृक्षवल्ली आम्हासुरे नावाची एक सामाजिक संस्था आहे, जी गेल्या आठ वर्षापासून या ठिकाणी काम करते. तर अशा पद्धतीची झाडं लावून त्यांचं संगोपन केलं जातं. तर ह्या फॉरेस्टमध्ये ती जी संस्था आहे ती अतिशय चांगल्या रीतीने काम करते. ह्या आसपासच्या सोसायटीमधील सर्व नागरिक मिळून ह्या ठिकाणी ह्या फॉरेस्टचं सग संगोपन करतात. मला सांगायचं एवढंच की ज्या ज्या लोकांना नागरिकांना वेळ असेल तर कृपया ह्या फॉरेस्टमध्ये वेळ देऊन आपल्या वृक्षवल्ली आम्हासुरे या संस्थेला थोडंसं कनेक्ट व्हावं आणि त्यांना जास्तीत जास्त कशा प्रकारे मदत करता येईल त्या पद्धतीने मदत करावी. आता तुम्ही बघताय ह्या ठिकाणी जे तुम्हाला सांगायचं होतं, दाखवायचं होतं ते दाखवत आलोय ह्या फॉरेस्टमध्ये. मित्रांनो खरंच फक्त ऐकून घ्यायचं काम करायचं आपल्याला. आम्ही असं ह्या फॉरेस्टमध्ये आलेलो आहे आणि आपल्या गोशाळेसाठी अतिशय कष्ट घेणारे आमचे मामाश्री ह्या ठिकाणी आहेत बघा.
काय कर नको.
व्हिडिओ काढ बाबा, आमच्या आम्हाला लाव बाबा, आम्हाला लाव का आम्हाला आम्हाला लाव का आम्हाला, तू आपला बस फिरत.
अरे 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 येतो म्हटलं होतं मी, येतो म्हटलं होतं. अरे खरंच, अरे मला काम होतं, घरी गेलो होतो जरा.
तू काय करू नको, आम्ही सगळं करतो, तू नुसता फिर.
हे भरपूर चिडलेलं आहे माझ्यावर, तर ठीक आहे आता.
तू आपल्या घरी जा, इकडं तिथं आम्ही हाय इथं. आम्ही हाय इथं.
मामा तुम्हाला काय वाटतंय?
अहो आम्हाला तर तुमचा आनंद वाटतो हो. आम्ही सब शिक्षण करणार का हो? गोगाय शाळेत चाललंय सगळे हे काय.
काय आता इथं एकदम घनदाट जंगल बघू शकता, असलं गवत आहे या ठिकाणी. असल्या गवतामध्ये हे मामा काम करतय. अयो अयो अयो, कसलं खड्डा इथं, आई शपथ, आई ग.
काय व्हिडिओ काढायच्या नादाने मरतीन, ते जातील त्या खाड्यात.
मामा मामा अरे खड्डा आहे म्हणून.
खाली बघा, खाली बघा, खाली बघा.
अयो अरे अरे इथं पण खड्डा आहे, इथं खड्डे कस काय?
खड्डे फिरू का ह्या असं
तर आता अशा पद्धतीने मामाचा जरा थोडासा ब्रेकचा टाइम झालाय, तर त्या ब्रेक मध्ये काय करतोय तुम्हाला दाखवतो मामा. मामा काय वाटतंय तुम्हाला आज
लय भारी वाटतंय यार.
तरी?
आज काय स्वातंत्र्य आहे, पण आम्हाला कुठलं स्वातंत्र्य आलंय आणि काय. हा हा
फार तंत्र त्या
तुम्ही काही आज बघेल औषध वगैरे पाणी वगैरे सगळं द्यायला झालं तर काय झालंय?
काय नाही काय नाही, ते आज जरा टायमिंग नव्हता, वातावरण बी जरा वेगळेच आहे, त्यामुळे काय ते औषध मारलं तरी ते काय राहिलं नसतं. त्यामुळे मग आता हे ती सोडल्या, मग आता ही गवत तरी जनावरांसाठी न्यायचं, काहीतरी करायचं आपलं, वेळ वाया जाऊन द्यायचं नाही, एवढंच करायचं फक्त.
बर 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 ठीक आहे ठीक आहे, thank you, धन्यवाद मामा.
हा हो धन्यवाद.
असंच गोशाळेसाठी मदत करत राहा.
आणि तुम्ही नुसते व्हिडिओ काढत राहा, तुम्ही नुसते
अरे मामाला लय पटलंय. मामा काय वाटतं तुम्हाला?
काय नाही,
अहो आम्ही तर गोशाळेसाठी गवत काढत आहे आणि ती गोशाळा मोठी करायचा असा आमचा प्रयत्न आहे.
हा वा वा, कसं वाटतं तुम्हाला या जंगलात आल्यानंतर?
आज जंगलात आल्यानंतर आम्ही.
ते आता एकटं एकटंच वाटतंय बरं का.
हे अशा पद्धतीने आपण गवत काढून ठेवलेलं आहे. आता ह्याची सगळी बांधणी चालू आहे बघा. हे बघा मित्रांनो, आपण ह्या फॉरेस्टमध्ये आपल्या गाईसाठी चारा गोळा करत होतो. सर निसर्गाची किमया ही कशा पद्धतीची असते, आपण निसर्ग का जपला पाहिजे, आपल्याला निसर्गाबद्दल प्रेम का वाढलं पाहिजे, ह्याचं एक छोटंसं उदाहरण आम्हाला गवत कापताना एक दिसलंय. ह्या गवत कापताना एका पक्षाने गवतामध्ये त्याचं घर बांधलंय आणि त्याची जी अंडी आहेत तर ते गवत कापता कापता आम्हाला ती जागा दिसली, त्यामुळे आम्ही तिथलं गवत कापायचं सोडून दिलं आणि दुसऱ्या ठिकाणी गेलो. मी तुम्हाला दाखवतो आता कशा पद्धतीने गवताला, असं तुम्ही कधीच इमॅजिन करू शकत नाही की गवताला एखादा पक्षी कसं घरटं बांधू शकतो, कारण गवत ऑलरेडी नाजूक असतं, एकदम नाजूक काड्या असतात, त्याला एकत्र करून त्यांनी घरटं बांधलं आणि ते घरटं बांधल्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी ती अंडी दिलेली आहेत. मी फक्त परत जाणार नाहीये तिकडं, पण तुम्हाला दाखवण्यासाठी निसर्ग का जपावा त्याचं छोटंसं उदाहरण ह्या ठिकाणी. आता इथं दिसतंय का तुम्हाला? कुठं कुठंच घरटं दिसत नाहीये तुम्हाला पक्षाचं, पण तुम्ही जर बारीक आतमध्ये बघितलं, हे बघा ह्या ठिकाणी घरटं आहे.
दिसलं का? आणि ह्या घरट्यामध्ये तुम्हाला अंडी दिसत आहेत. दिसली अंडी? हे बघा किती अतिशय सुंदर घरट. ह्या घरट्यातली अंडी हे बघा, तीन अंडी दिसत आहेत. हे अशा पद्धतीचं घरट आहे. त्यामुळे निसर्ग फार सुंदर आहे. निसर्ग जपा, निसर्गाची काळजी घ्या. निसर्गाला जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी जास्तीत जास्त मदत करा. धन्यवाद. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आजचं हे गोशाळेसाठी जे आपण फॉरेस्टमध्ये राणा गवत कापायला आलो होतो ते संपलेलं आहे. आता फायनली हे असे आहेत. आणि हे आपले मित्रमंडळी कशी पेंड्या उचलतायत बघा. हे बघा, ह्या एकदम पंधरा वीस पेंड्या एकदमच बांधलेल्या आहेत. आणि त्या पेंड्या आता आपल्या मगाशी जो तुम्हाला टेम्पो दाखवला त्या टेम्पो पशी घेऊन जायच्यात आपल्याला. गोशाळा सांभाळायची हे काही सोपं काम नाहीये, परंतु ह्या सगळ्या असल्या मित्रांची साथ असल्यामुळं आपण गोशाळा चालू शकतो. हे पण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. हे आहेत आमचे काका. एक आठ दहा दिवसापूर्वी, पंधरा दिवसापूर्वीच आपल्या मंदिरात जरा आपल्या मंदिराची सेवा करण्यासाठी दाखल झालेले आहेत. तर त्यांचं सुद्धा आता खूप महत्वाचं सहकार्य लाभतंय आपल्याला. भरपूर शेतातला अनुभव सुद्धा आम्हाला कामी येतोय आता. हे बघा, हे चाललंय आपलं गवत आता. हे आता आउट होणार, आपल्या मंदिराकडे चाललंय. वा. तर मित्रांनो, तुम्ही बघताय आज हा दिवसभर बिझी गेलेला आहे. आज आम्ही फॉरेस्ट मधनं गवत काढून आणलंय. हा टेम्पो भरून चालवलेला आहे सगळा टोटल. आज काय वाटतंय तुम्हाला? नक्कीच मी थोड्या वेळाने हा व्हिडिओ पोस्ट करणार आहे, तर कृपया तुम्ही लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद, thank you. जय श्रीराम. हे पहा, अशा तऱ्हेनं आपण मंदिरात आलेलो आहे. हे सगळं टेम्पो भरून आणलेलं आहे, चाललं आपल्या मंदिराकडे. धन्यवाद, जय श्रीराम. तर अशा पद्धतीनं टेम्पो आलेला आहे. हे आपलं बारकं बाळ जीवापेक्षा जास्त जपतो ह्याला. आता हे टेम्पोमधनं काढून हा चारा आता असा व्यवस्थित लावायचा. हा कडबा कालच आणलेला आहे, कडबा कालच. काय नंतर ना हा
डबल टाकू नका मामा. थांबा.
तर फायनली आजचा हा ब्लॉग मी संपवतोय. ब्लॉग हा हाय हाय जाऊ जाऊ. तर अशा तऱ्हेनं हा मामा ड्रोन वा उडवतोय. ड्रोनची मला खूप आवड होती, खास ऑस्ट्रेलियावरनं मी हा ड्रोन मागवला होता. वरती नेलाय, आता हळूहळू शिकतोय मामा.